Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. माझी सकाळी इथं गडबड चालू झाली आहे बघा. आज आहे शुक्रवार. तर माझी काल नणंद, माझ्या नणंदेला काल दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. म्हणजे अजून ॲडमिटच आहे. त्यांना काल अटॅक आला होता. मी काल व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे. एकीकडे विरांश आजारी तर एकीकडे माझ्या नणंदेला अटॅक आल्यामुळे ॲडमिट केलेलं आहे दवाखान्यात. तर माझी हे बघा टिफिन द्यायची तयारी चालली आहे. थालपीठ नाश्त्याला त्यांना थालपीठ देणार आहे. आणि इकडे बटाट्याची भाजी, सोली भाजी करते, कांदा परतते, पोळ्या केलेल्या आहेत आणि त्यांना छान आसटशी अशी खिचडी पण, डाळ तांदळाची खिचडी पण केलेली आहे. आणि कालपासून माझ्या मिस्टरांची नुसती धावपळ धावपळ चालू आहे. हे दिवसभर थांबतात तिथे, कारण का त्यांच्यासोबत कोण तर थांबायलाच पाहिजे. काल ह्यांनीच ॲडमिट केलेलं आहे मिस्टरांनीच, आणि मग दिवसभर तिथं थांबावं लागतं. आणि सासूबाईंना इकडे आणायचं आहे, नंदेकडेच होत्या सासूबाई, तर इकडे आणायचं आहे. तर ते कधी आणावं, कारण का दवाखान्यातच ह्यांचा वेळ चाललेला आहे. तर काल आणणार होते संध्याकाळी, पण खूप अंधार म्हणजे रात्र झाली होती आणि सासूबाई काही यायला तयार नव्हते इकडे, म्हणे मी आता उद्याच येते. त्याच्यामुळे मग सासूबाईंना आज आणायचे आणि नंदेला पण बहुतेक डिस्चार्ज देतील आज. आज त्यांना डिस्चार्ज दिल तर बरं होईल, त्यांना पण इकडेच आणायचं आहे. चला तर हे बघा बटाटा आहे, बटाट्याची भाजी आहे बघा, टाकते मी आता. आता त्यांना हलकं असं खिचडी द्यावी म्हटलं पोटाला आणि ज्वारीच्या पिठाचेच मी थालपीठ लावलेले आहेत, त्याच्यामुळे ते पचायला पण चांगलं असतं ज्वारीचं पीठ. त्यांना असं खूप काय म्हणजे डोसा इडली असं काही देण्यापेक्षा हे असं दिलेलं बरं, म्हणून मी आज थालपीठ लावलेले त्यांना. आणि हे लावून ठेवलेलं मी आता, मी म्हटलं हे आंघोळीला गेले ना पण दिशी चालू करा, म्हणजे ह्यांना पण नाश्त्याला थालपीठ देता येईल आणि नंदेला पण गरम गरम थालपीठ फॉईल पेपरमध्ये देता येईल. चला मी पोळ्या पण करून घेतल्यात म्हटलं तर बटाट्याची भाजी आणि पोळ्या, डाळ तांदळाची खिचडी, नाश्त्याला थालपीठ असं देणार आहे. इकडे बटाटे मी हातानेच बारीक करून घेतले. आज डॉक्टर म्हटले बघू आता सोड डिस्चार्ज देणार आहेत म्हटले, बघू आता दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे कसं होतं, आणि त्यांची आता नंतर ना एन्जिओग्राफी आहे, तर ते कुठल्या दवाखान्यात करायची आहे एन्जिओग्राफी. इकडे भाजी एन्जिओग्राफी आता कुठल्या दवाखान्यात करायची ते ठरवायचं आहे.
आणि बघा सासूबाईंजवळ काल हे झोपले होते, रात्री गेले होते आणि हॉस्पिटलमध्ये माझे दीर झोपलेले होते नंदेसोबत. कोण आता सासूबाईंना एकट्या कसं सोडता येईल ना, म्हणून मग सासूबाईंबरोबर हे झोपले होते. आणि सकाळी आले, म्हणलं आता चला यांना म्हणलं नाश्त्याला पटदिशी करून देते. आता 8 वाजत आलेत, म्हणजे 8ला 10 कमी आहे. हे आंघोळीला गेले की लगेच इकडे डबा भरणारच आहे टिफिन. आणि ह्यांना म्हटलं लवकर 8:30च्या आत लवकर जा, 8 वाजताच निघणार आहेत, म्हणजे 8:30पर्यंत पोहोचतील ते तिथे. आणि नंदेला मग नाश्ता गरम गरम मिळेल. चला झाली इकडे बटाट्याची भाजी झाली. बघा आता थालपीठ इकडे लावून ठेवलेलं आहे, ते चालू करते पटदिशी आणि टिफिन भरते. हे बघा इथं आसटशी अशी खिचडी केलेली आहे डाळ तांदळाची मऊसूत. हे पायांचा नाश्ता झालेला आहे, त्यांना इथं नाश्त्याला थालपीठच दिलं आहे. आणि इकडं माझ्या नंदेला पण टिफिन भरून दिलेलं आहे.
चौथीही मुलगीच झाली म्हणून जन्मदात्यांनी मुलीला हत्या केलेली आहे.
गजानन महाराजांना आज नुसतं दिवा लावला, आता महाराजांकडे बघते जरा, पुसून बिसून घेऊन गंध लावते, देवपूजा करते जरा.
जालनामधील बदनापूर तालुक्यातील कासरखेडा गावातील पवार आणि पूजा पवार असं संशयित आरोपी आई वडिलांचं नाव आहे.
आणि पिल्लूला माझ्या विरांशला पण थालपीठ दिलेलं आहे, कारण का तिखट नाही आहे, त्याला छोटे छोटे दिले 2 नाश्त्यासाठी.
पोलिसांनी त्या दोघांनाही अटक केली. या
आता मी सगळं आवरते बघा कट्टा माझा, एकदा एक काम झालं, मेन काम झालं. आता काय हां देऊन या, देऊन या. हे चाललेत भेटायला, कारण का पुन्हा मग दिवसभर ते हॉस्पिटलमध्ये असतात. आणि आज विरांश चाललाय त्याच्या आजीकडे, नगरला चाललेलं आहे, <coughs> म्हणजे माझ्या मुलीच्या सासूबाईंकडे, त्याचे नगरच्या आजी आजोबांकडे. तर 2 दिवस नाही आहे पुन्हा विरांश, म्हणून हे म्हणले मी आता भेटायला जातो, पुन्हा मला काय भेटणं होणार नाही, तो दुपारी 12 वाजता निघून जाईल गावी. चला हे मोबाईल हे टीव्हीमध्ये बॅलन्स टाकलाय दिसतंय, टीव्ही बंद होता, बॅलन्स टाकायचं तर काल मी रात्री लावलंय तर बॅलन्स नाही, बॅलन्स नाही असं दाखवत होते.
अमरावतीमध्ये प्रियंका वानखेडे या 20 वर्षीय युवकाची या प्रकरणी पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे. हा त्यामुळे रवीनगर परिसरामध्ये.
आता बॅलन्स टाकलं वाटतं ह्यांनी सकाळ सकाळ. चला आता किचन कट्टा पहिला आवरते, एवढा पसारा असला की मला सुचत नाही, पण पहिला मेन काम होतं नंदेला नाश्ता डबा टिफिन बनवणं, ते तर झालेलं आहे, कारण का त्यांना वेळेवर पोचणं हे महत्त्वाचं आहे हॉस्पिटलमध्ये.
हे बघा, मी विरांशकडे आली आणि माझ्या मुलीचं ना बॅग भरणं चालू आहे. काल रात्री काही तिला बॅग भरणं झालं नाही, तिला एवढे कामं असतात आणि विरांश खूप त्रास देत होता काल, त्याच्यामुळे तिला काही सुचत नव्हतं.
काय खेळतोय रे विराज गेम्स मध्ये?
घरची तिला काय काय करावं हा प्रश्न पडतो.
काहीच नाही तुझ्याकडे.
घरची कामं करायची का विरांशचं बघायचं का ऑफिसचं वर्क करायचं.
सगळं विल्हेवाट लावली गेम्स.
तर इकडे बॅग हे बघा, बॅग भरून झाली आता. आता सगळी तयारी तिने करून ठेवलेली आहे.
कसे असतात?
हे बघा, आत्ता पोहे खाऊन झाले, इकडे टाकलेले चहा,
27,000 तुम्हाला एक सांगतो मी.
पोहे खाऊन झालेत आमच्या आत्ता.
नंतर न्यूजला असं नाही, एवढी भानगड करायची गरज.
तिघंजण पोहे खाल्लो. इकडे टाकलेले चहा आम्हाला.
अरे पण माझा पगार वाढणार ना आता.
चला या तुम्ही पण चहा घ्यायला.
कोण येतो?
उकळला आता चहा. विरांश, ए विरांश, हे पहा, मी आत्ता रसिकाकडनं घरी आलेली आहे. झाली त्यांची तयारी, आता निघतीलच 5-10 मिनिटात. तिला सांगितलं अगदी 12 वाजता काही निघू नको, जरा 12 वाजून 5-10 मिनिटांनी निघ, नाहीतर 12च्या आधी निघ. आता हो म्हटली तर आहे, तर चला म्हणलं आपण निघूया, म्हणजे ते लवकर निघतील पटपट, नाहीतर मग ते अजून वेळ लागेल. कारण का नगरला पोचायला 2-3-4 तास लागतात. ट्रॅफिक असेल तर 4 तास लागतात, नाही तर 3.5 तासामध्ये किंवा 3 तासामध्ये जाऊ शकतो. पण भर उन्हाचे आता ही वेळ आहे 12ची, पण काय करणार. विरांश काय माहिती आहे का, विरांश झोपतो 12:30 1च्या दरम्यान झोपतो तो. आणि विरांशला काय माहिती आहे का, गाडी लागती त्याला, फोर व्हीलरमध्ये उलट्या होतात.
त्याच्यामुळे त्याला तो झोपला म्हणजे बरं असतं, म्हणून या वेळेस ते निघणार आहेत आता. आता निघतीलच 10-15 मिनिटांनी. सगळं तयारी तर झालेली आहे, म्हणून म्हटलं चला आता घरी येऊया. आणि घरी आल्यानंतर बाकीचे काही कामं, भांडी आवरायची राहिली होती माझी. किचन कट्ट्यावर दाखवतो तुम्हाला, तेवढ्या भांड्याचा ढिगारा होता तो आवरायचा आहे. हे बघा, आत्ता आल्यानंतर मी 2-4 अजून यातले भांडे आवरलेले होते. आता हे किचन कट्ट्याचे फक्त भांडे आवरले की हे गॅसकेट हे काढले होती मी, ते पण घासून ठेवायचे. आणि हे त्याला येतो म्हटलेत, मी चांगलं त्यांना म्हटलं होतं तुम्ही टिफिन घेऊन जा, डबा घेऊन जा, म्हणजे काय ये जा ये जा करायचं सारखं. पण सासूबाईंना घेऊन येतील हे आता दुपारी, सासूबाई यायच्यात, कारण का हे माता या दवाखान्यात ॲडमिट आहे म्हटल्यानंतर त्यांच्याकडून कोण लक्ष द्यायचं. तरी शेजारची बरी चांगली आहे ती, तिने टिफिन दिले आणि काल एक दिवस ती संपूर्ण दिवस तिच्या म्हणजे सासूबाईकडे लक्ष देत होती, त्याच्यामुळे ते टेन्शन कमी होतं. आता म्हणले ते की 12 वाजता मी जातो आईकडे आणि तिला घेऊन येतो. जाता येतील थोड्या वेळाने सासूबाई, तोपर्यंत आता बाकीची कामं योगा भांडी आवरते आणि काही अजून काही किरकोळ कारकोळ कामं आहेत ती करून टाकते. आणि पोळ्या मी म्हटलं हे आल्यानंतर गरम गरम पोळ्या करूया. काल काय झालं, सकाळी मी असं सासूबाई येणार म्हणून मी सगळा स्वयंपाक जास्त करून ठेवला, तोच स्वयंपाक राहिला आणि संध्याकाळी खाल्ला असं होतं. मग त्यावेळेस ना आले आले की गरम गरम करता येईल. कणिक तरी फ्रीजमध्ये, पोळ्याची कणिक फ्रीजमध्ये टिंबून ठेवलेली मी, म्हणजे आले की किती वेळ लागतं पोळ्या करायला, भाजी तर तयार आहे. आणि हेमाताईंना सकाळी म्हणजे माझ्या नंदेला सकाळी डबा दिला होता, त्यांना आसटची खिचडी दिली ती डाळ तांदळाची ना, ती पण राहिलेली आहे. आंबे आणलेत काल ह्यांनी, तुम्हाला दाखवते हापूस आंबे. हे पहा रत्नागिरीची पेटीच आणली दोन डझनची. काय म्हणजे आम्हाला तर काय माहिती आहे किंवा ह्यांना तर काय माहिती आहे की हेमाताई अशा आजारी पडतील. ह्यांनी आदल्या दिवशीच सांगितलं होतं की ह्यांचा मित्र आहे रत्नागिरीचं, त्याचं तर आंब्याचा ते व्यवसाय करतो, तिथून चांगले म्हणजे चांगल्या क्वालिटीचे आंबे आहेत. तर ते म्हटलं की साहेब तुम्ही घ्या. मग ह्यांना तर काय माहिती की असं असं बहिणीचं होणार आहे किंवा आम्हाला तर काय माहिती आहे. तर ते आंबे आदल्या दिवशीच सांगितले होते की आम्हाला 2 डझन आंबे पाहिजे, कमी रेटने मिळाले होते. तर मग ते 2 डझन आंबे आता सांगितलेल्या ऑर्डर कशी कॅन्सल करायची. काल त्याचं सारखे फोन येत होते तर म्हणून ते काल आणून ठेवलेले आहेत बघा. आता ते आता बघू आंब्याचा रस त्यातल्या, मी अजून उघडूनसुद्धा पाहिले नाही कसे काय ते, बघूया आता. हे दुपारी आले तर मला वाटलं आज, मला हे म्हटले होते की आज हे मला सोडतील, म्हणजे माझ्या नंदेला सोडतील, डिस्चार्ज देणार आहेत. पण कुठलं काय सोमवारशिवाय डिस्चार्ज देणार नाहीत, हे मग त्यांना सोमवारी सोडणार आहेत, डिस्चार्ज देणार आहेत. तर आता आहे बघा अजून 4 दिवस, आज आहे शुक्रवार, तर शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस तरी जाय आणि सोमवारी कधी किती वाजता सोडतात माहीत नाही. आणि आज आहे गुड फ्रायडे, तर माझ्या मुलीनी रजा घेतल्यामुळे ती आज चाललेली आहे नगरला. उद्या तर तिला सुट्टी, उद्या परवा सुट्टीच आहे. तिचे सासू सासरे नगरला असतात, त्यामुळे तिला जावंच लागतं. चला आता 2-3 दिवस विरांश नाही, पण इकडं पण आहे काम, इकडं पण मला नंदेकडे लक्ष द्यावं लागेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.